प्रयत्नांतरी परमेश्वर, प्रयत्न करीत राहिले पाहिजे. प्रयत्नांना यश हे एक ना एक दिवस नक्कीच येत असते. असेच एक उदाहरण नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथे आपल्याला बघायला मिळते. येथील माहेश्वरी समाजातील भाविकांनी श्री Venkateshwar Balaji मंदिर येथे व्हावे अशी संकल्पना त्यांच्या पूर्वजांनी आखली होती. हीच संकल्पना येथील पुढील पिढीने पूर्ण केली. माहेश्वरी समाजाने हे सिद्ध करून दाखवले. प्रयत्नांना यश हे नक्कीच येत असते. नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण श्री Venkateshwar Balaji मंदिर पिंपळगाव बसवंत येथील इतिहास जाणून घेऊया. नाशिक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील आकर्षणाचे ठिकाण पिंपळगाव बसवंत येथील श्री Venkateshwar मंदिर बनलेले आहे. कारण या मंदिराची रचना उत्तर भारतातील श्री Venkateshwar Balaji मंदिराप्रमाणे केलेली आहे. ह्या मंदिरात प्रवेश करताच उत्तर भारतातील मंदिरात आल्यासारखे वाटते. मंदिराचे बांधकाम दोन हजार पंधरा पासून चालू झालेले होते, ते दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण झाले. मंदिराचे बांधकाम हे साऊथ इंडियन स्टाईल प्रमाणे झालेले आहे. मंदिराच्या अगदी समोर गरुड स्तंभ हा एक्केचाळीस फूट असून तो पितळी आवरणात आहे. मंदिराच्या अगदी समोरच गरुड भगवानांच्या मंदिराचे दर्शन आपल्याला पहिल्यांदाच मिळते. मंदिराच्या अगदी समोर एकावन्न फूट उंचीचा गोपुरम आहे. मंदिराच्या सभामंडपावर तेहतीस प्रकारच्या अवतारांच्या भगवानांच्या मूर्त्या आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाजूला जय आणि विजय मूर्ती असून मंदिराच्या प्रवेशद्वारावर शंखचक्र गदा असून येथील दरवाजे सागाच्या लाकडापासून बनवलेले आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामधील श्री Venkateshwar भगवान यांची मूर्ती पाच फूट नऊ इंच असून मूर्ती ही तिरुपतीवरून आणलेली आहे. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही आठ जून दोन हजार एकवीस मध्ये अंमळनेर येथील प्रसाद महाराज यांच्या हस्ते करण्यात आली. होम हवन हे नाशिक येथील राखे गुरुजींनी शास्त्रयुक्त पद्धतीने केलेले आहे. दर सहा महिन्याने येथील ध्वज हा बदलला जातो. एकदा गुढीपाडव्याला व दुसऱ्यांदा ब्राह्म उत्सवाला. प्रत्येक मोठ्या उत्सवाला यजमान पद देण्यात येते. तसेच दर शुक्रवारी व एकादशीला यजमान पद देण्याचा मान दिला जातो. एकादशीला मोठा तुळशीचा हार भगवानांना चढवला जातो. भगवंतांना सुरक्षा कवच म्हणून बलिपीठम आहे. मंदिरामध्ये सकाळी साडेसात वाजता आरती, दुपारी बारा वाजता भोग आरती, तसेच दुपारी एक ते चार पटबंध असतात. त्यानंतर रात्री शयन आरती होऊन पटबंध केले जाते. या मंदिराची संपूर्ण देखभाल ही श्री Venkateshwar माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट करते. हे देवस्थान अगदी जागृत असून या देवस्थानाला अवश्य भेट द्या. पुढील माहिती ट्रस्टच्या अध्यक्ष व सदस्यांकडून जाणून घेऊया.
जय Balaji. पिंपळगाव येथील आमच्या माहेश्वरी समाजाचे बऱ्याच वर्षापासून इच्छा होती का इथं पिंपळगाव येथे व्यंकटेश Balaji मंदिर व्हावे. तर इथं ही महेश नगरमध्ये माहेश्वरी समाजाची कॉलनी आहे. ह्या कॉलनीच्या ओपन प्लॉट आणि ॲम्युनिटी प्लॉटमध्ये हे श्री व्यंकटेश Balaji मंदिर उभं आहे. हे साऊथ स्टाईल मंदिर बांधलेलं आहे, पण याची जी पूजा अर्चा वगैरे होते ती रामानुचार्यच्या परंपरेप्रमाणे इथं सर्व विधी, पूजा, सगळे कार्यक्रम, ब्रह्मोत्सव, इतर जे सगळे उत्सव होतात ते रामानुचार्य परंपरेने होतात. हा मंदिर जवळजवळ आता आम्ही दोन हजार पंधराला याचं काम चालू केलं आणि दोन हजार एकवीसला अंमळनेरचे प्रसाद महाराज यांच्या करकमलोद्वारा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला आहे. तसेच नाशिकचे, त्र्यंबकचे सगळे ब्रह्मवृंद होते, सगळे विधी करण्याला, पूजा करण्याला, आणि अतिशय असं भव्य आणि दिव्य इथं श्री व्यंकटेश Balaji मंदिर उभं झाले आहे. आणि आजूबाजूचे भरपूर लोक, परिसरातलेच नाही तर पंचक्रोशीतले, जिल्ह्यातले, बाहेरचे पण लोक पिंपळगावला आले म्हणजे इथे मंदिरात दर्शनाला येतात आणि सर्वांनी ह्या मंदिराचा दर्शनाचा लाभ घ्यावा असं मी आमच्या ट्रस्टतर्फे सर्वांना विनंती करतो.
या मंदिराचे काम साधारण दोन हजार एकवीसमध्ये पूर्ण झाले आणि श्री व्यंकटेश माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट या मंदिराचे सर्व देखभाल करते. या मंदिरात जे पुजारी आहेत ते शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करतात. या मंदिरात येणाऱ्या जितके जेवढे भाविक भक्त आहे, असे बरेच भक्त आहे का त्यांचे बऱ्याच कामना इच्छा पूर्ण झाल्या. आणि या मंदिरात जो भाविक येतो, जो भक्त येतो, जो श्रद्धेने येतो, त्यांचे नक्कीच भगवंत काम पूर्ण करतात.
Balaji मंदिराबद्दल जर सांगायचं झालं तर आमच्या या परिसरातील जवळजवळ एक किलोमीटरच्या आतच्या लोकांना अशी सवय झालेली आहे की सकाळ संध्याकाळची आरती केल्याशिवाय त्यांना कामावर जाण्यासुद्धा काही होत नाही. आणि आम्ही Balaji चं दर्शन घेतल्यानंतर आमचे जे काही अवघडातले अवघड काम ते पूर्ण होतात आणि आम्हाला जी उत्साह आणि ऊर्जा मिळते ती आमच्या Balaji महाराजांच्या कृपेमुळे मिळ मिळते. मी सगळ्यांना विनंती करतो की सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
जसं सगळ्यांनी सांगितलंच, ट्रस्ट, आमच्या ट्रस्टचे सगळे जे आहेत त्यांनी सांगितली Balaji मंदिराची माहिती. आणि माझा पण एक अनुभव आहे की Balaji मंदिर जेव्हापासून झालं आहे तेव्हापासून एरियामध्ये तर शांतता किंवा असं प्रसन्न वातावरण वाटतं. प्रत्येक प्रोग्राम, प्रत्येक सण इथे उत्साहाने साजरा केला जातो. त्याच्यानंतर हे Balaji मंदिर जे आहे म्हणजे जसं मिनी दुबई म्हणून संबोधलं जातं आपलं पिंपळगाव, तसंच हे एकदम Balaji ला गेल्यासारखंच वाटतं. म्हणजे Balaji चे साक्षात दर्शन आपल्या या मंदिरात होतात. आणि खूप जणांनी असं सांगितलं आहे की आमच्या इथे इच्छा ज्या व्यक्त केल्या होत्या त्या पूर्ण झाल्या आहेत आणि इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर इथे संस्कार, संस्काराची शिदोरी जी असती ती इथे दिली जाते. जसं का बड्डे असेल, कोणाची ॲनिव्हर्सरी असेल तर लोक म्हणजे इतर ठिकाणी हॉटेलमध्ये वगैरे न जाता संध्याकाळची सकाळची आरती घेतात आणि आरतीला म्हणजे अगदी लहान मुलांचा जरी वाढदिवस असला तर ते इथे आरतीला येतात. त्याच्यानंतर म्हणजे Balaji मंदिर हे हायवेपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. हे एक प्रेक्षणीय स्थळच झालेलं आहे. जसं गोशाळा आहे, Balaji मंदिर आहे आणि आपलं पिंपळगावचं जे मार्केट आहे त्याप्रमाणेच Balaji मंदिरामुळे इतकी हे आली पिंपळगावला, प्रत्येकजण इथे आवर्जून भेट देतं. म्हणजे खूप जण असे आहेत की ते खास मंदिराला भेट देण्यासाठी येतात.
लक्ष्मीनाथ समारंभां नाथयामुनमध्यमम् अस्मदाचार्यपर्यन्तं वंदे गुरुपरंपराम। ये रामानुज संप्रदाय के हिसाब से, गुरु परंपरा के हिसाब से ये मंदिर चल रही है। भगवान का साढ़े आठ बजे महाआरती होती है, उसको बोलते हैं श्रृंगार आरती। और फिर इसके बाद तुलसी अर्चना और तीर्थ प्रसाद वितरण होता है। सभी भक्तगण भगवान का संकीर्तन गाते हुए प्रसाद ग्रहण करते हैं। फिर मध्याह्न महाप्रसाद का भोग लगता है साढ़े बारह बजे और फिर इसके बाद पट बंद हो जाते हैं। मंदिर चार बजे खुलता है, भगवान के पट चार बजे खुलते हैं। फिर इसके बाद फिर वही परंपरा चालू हो जाती है। फिर सायंकालीन साढ़े सात बजे आरती होती है। फिर वही प्रसाद वगैरह भजन करते हुए ये सब होता है। भक्तगण अपने घर के ओर जाते प्रस्थान करते हैं। और यहाँ पर तुलसी अर्चना और कपूर आरती होती है, डेली होती है। जो भी भक्तगण को करवाना हो तो मंदिर में आकर के तुलसी अर्चना कपूर आरती करवाते हैं। और जिनका जन्मदिन हो या एनिवर्सरी हो, कुछ भी हो, वो अभिषेक और महाआरती का लाभ उठावे। और यहाँ पर प्रवचन भी होते हैं, श्रीमद् भागवत कथा वगैरह, सभी संत उसमें से सभी संतों के यहाँ कथा भी सुनाई जाती है। महाराज लोग आकर के सुनाते हैं, उनके महात्मा को जानकारी देते हैं। और हमारे सभी ट्रस्टगण यहाँ सद सत्पूर्वक आकर के यहाँ पर भक्तिपूर्वक आकर के यहाँ पे श्रम करते हैं और भक्ति करते हैं। जय श्रीमन्नारायण।
गोविंदा.
लक्ष्मी रमण गोविंदा गोविंदा, वेंकट रमणा गोविंदा गोविंदा। बोले लक्ष्मी वेंकटेश Balaji भगवान की जय।
एक पाऊल मंदिराकडे ह्या यूट्यूब चॅनलने श्री व्यंकटेश माहेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट श्री Balaji मंदिर पिंपळगाव बसवंत यांना येऊन भेट दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे. सर्वांना विनंती आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गोविंदा.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.